तर नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवते छान छान असं मासं, मस्तपैकी लहान मासं येतं बघा, ही सगळ्यात बारीक मासा येतं. तर माशामध्ये लय प्रकार असते ते असं. तर ही सगळ्यात बारीक मासा येतं आणि किती पांढरं शुभ्रच येतं, मस्तच असं पांढरं शुभ्र धुवून घेतले ते चांगलं. ह्याच्यावर कसं तुपासारखा असा एक थर असतो, धुताना आपल्या सगळे हाताला ही सगळं तुपासारखा असा थर लागतो हे माशाचा. तर त्याच्यासाठी मी लिंबू आणि मीठ घेतलं आणि चांगलं धुवून घेतले ते 2-4 वेळा असं. त्याच्यामुळे ते आता पांढरं शुभ्र मस्तपैकी असं छान छान दिसायला लागले ते मासं. तर कोणतंही पीठ असलं तरी पण चालतं, पण मी काय पीठ घेतलं नाही. तर मला लिंबू आणि मीठच बरं वाटतं धुयाला. तर आणि घाण पण सगळी निघून जाते मस्तपैकी. तर आता स्वच्छमध्ये धुवून घेतले ती. तर आता मी मसाला आता टाकून घेते आणि मिक्स करते. तर आता मी मसाला काय काय घेतलाय बघा आता. तर त्याच्यासाठी आता मी मसाला घेणार आहे. तर पहिल्यांदा आता मस्तपैकी आता लिंबू पिळून घेते अर्ध चांगला. आता लिंबू टाकल्याने खूप छान अशी चव येते. नंतर मीठ टाकून घेते. मीठ टाकलं की आपली चटणी पण टाकून घेते आता थोडी, मला पाहिजे तेवढीच. ह्या माशाच्या अंदाजानुसारच मी आता चटणी टाकून घेणार आहे सगळ्या मसाला पुड्या. तर आता ही इस्टनची चिकन चिली पावडर आहे ती पण टाकून घेते आता. ह्याच्याशिवाय ही चटणी टाकल्याशिवाय कलर येत नाही माशाला. मस्तपैकी आता टाकून घेतली आहे. तर आता चिकन मसाला पुडी ती पण टाकून घेते आता. मेथी पावडर, धना पावडर आहे ते पण टाकून घेते थोडी, खूप छान अशी चव येते. तर आता मिरीची पुडी असली तरी मिरीची पावडर पण टाकली तरी चालते. तर आता थोडंसं मी जिरं टाकून घेणार आहे, जिरं पण टाकले ते. तर मस्तपैकी आता मिक्स करते. कलर येण्यासाठी हळद. तर आता मी लिंबू पिळलेलंच होतं त्याच्यामुळं काही मस्तपैकी आता मिक्स होऊन मिक्स करते एक जीव असा. आणि 5-10 मिनटं असंच मुरायला आता ठेवते आता. हे बऱ्याच उशीर असं मिक्स करून आता घ्यायला लागतं.
सगळ्या माशाला असा मसाला आता लागलाय आता, खूपच छान. आणि कलर पण आलाय आता याला. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते आता, 5 मिनटं तरी ठेवते आता. तर 5 मिनटं होऊन गेले ती मस्तपैकी आता मसाला मुरलाय बघा आणि कलर पण किती छान असा आलाय. तर आता मी तेल आता तापवायला ठेवलंय आता कढईमध्ये. तर आता मस्तपैकी आता तळायला घेते आता. तर तेल पण मी थोडंच ओतलेलं आहे, लय काय तेल ओतलं नाही. तर कमी गॅसवर ठेवलं की चांगलं कुरकुरीत असं तळते ती आणि आतनं भाजून असं निघते ती छान छान असं. चिटकत नाही तर अजिबात मासं, किती पण टाकलं तरी अजिबात चिटकत नाही तर मासं. तव्यात केलं तरी चिटकत नाही तर कढईत केलं तरी चिटकत नाही तर कोणत्याही भांड्यात असं आपण केलं तरी चिटकत नाही तर पटदिसनं उलाटते तर असं. तर आता मी कढई गच्च भरली अशी. तर कसं होतं कधी कधी असं मासं चिकटतेली म्हणून त्याचं खूप भीती वाटते, तर मासं काय चिटकत नाही तर असं. आणि तेल पण मी कमीच ओतलेलं आहे. गॅस कमी ठेवला की मासं असं चिटकत नाही तर आणि करपत पण नाही तर. फुल गॅस सोडला की करपून पण जाते तर, आणि कसं होतं ही चिटकते ती हे लई एका माशाचं 2 मासं होऊन जाते ती. तर बघा आता अजिबात मासं माझं चिटकलेलं नाही तर इकडं. गॅस पण इकडं मीच कमीच ठेवलेला आहे. खरपूस मस्त छान असं भाजली ती. बराच उशीर लागतो मासं तळायला, गॅस पण त्यात कमी असतो त्याच्यामुळे ते उशीर पण लागतो लय. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.